नमस्कार, नमस्कार आणि प्रेमाने भरलेलं सुस्वागतम. मी संदीप लोखंडे.
आणि मी उन्नती जगदाळे आपणा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करते.
मराठी चित्रपटसृष्टीच्या ऐतिहासिक प्रवासातला एक अभिमानास्पद टप्पा आपण अनुभवतो आहोत. चित्रपताका 2025, आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव.
नक्कीच, जिथे उमलते सृजनाची चंद्रकळा, जिथे झळकतं अभिव्यक्तीचं तेज आणि जिथे भेटतात संवेदना, विचार आणि प्रतिभा, तो महोत्सव म्हणजे चित्रपताका 2025.
बेंडखळे यांनी सादर केलेल्या गणेशवंदनेनं सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
त्यानंतर अभिनेत्री भार्गवी चिरमुले हिनं लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या गाण्यावर नृत्य सादर केलं.
धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
एवढ्या जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी, मानतो मराठी.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी.
अभिनेत्री मृण्मयी देशपांडे हिनं विविध गाण्यांवर नृत्य सादर केलं. प्रसिद्ध संगीतकार अजय अतुल यांच्या गाण्यावर अभिनेत्री मीरा जोशी यांनी नृत्य सादर केलं.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळ.
भवानीचा लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
लखलख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया या गाण्यावर अभिनेत्री अनुष्का सरकटे हिनं नृत्य सादर केलं. चित्रपताका या पहिल्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मराठी चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन सोमवारी सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय आशिष शेलार आणि महाराष्ट्र भूषण पद्मश्री आदरणीय अशोक सराफ यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. या भव्य दिव्य सोहळ्याला ज्येष्ठ चित्रपट निर्माते आदरणीय किरण शांताराम, ज्येष्ठ चित्रपटकर्मी आदरणीय जब्बार पटेल, मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव सांस्कृतिक कार्य विभागाचे आदरणीय विकास खारगे, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक आदरणीय स्वाती म्हसे पाटील, तसंच पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीच्या संचालक आदरणीय मिनल जोगळेकर आणि महोत्सवाचे संचालक आदरणीय पुरुषोत्तम बेर्डे यांच्यासह मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक मान्यवर कलाकार उपस्थित होते.
अनुदान कमिटीवर असताना काही चित्रपट पाहण्यात आले आणि खरोखर आश्चर्याचा धक्काच बसला की असे चित्रपट आज मराठीमध्ये निर्माण होत आहेत आणि आपली ट्रेन चुकल्यासारखं आपल्याला वाटलं की हे आपण रसिकांच्या वतीने मी बोलतोय की हे एवढ्या मोठ्या प्रमाणात केलेले चित्रपट पाहिले गेले नाही आहेत. त्यातून हा कुठेतरी विचार सुचला आणि मी इथल्या उपस्थित असलेल्या सर्व शासकीय अधिकाऱ्यांशी आम्ही आमच्या अनुदान समितीने मनोगत व्यक्त केलं आणि त्या छोट्याशा विचाराचा आज एवढा मोठा भव्य सोहळा उद्घाटनाचा होतोय, ही देखील आमची आनंदाची बाब आहे. आणि ह्या सगळ्यात मला महत्त्वाचं असं वाटतं की अनेक नाटकं, सिनेमे डायरेक्ट केले, पण डायरेक्टर ऑफ फेस्टिवल म्हणून काम करण्याची पहिलीच वेळ आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे विकास खारगे साहेब, स्वाती म्हसे पाटील मॅडम ह्या शासकीय अधिकाऱ्यांच्या हाताखाली काम करणं त्याचं भाग्य लाभलं आणि एक वर्कशॉप सारखं गेले 8-15 दिवस आम्ही काम करतोय. यांची सगळी टीम शासनाची जवळजवळ महिना दीड महिना राबते आणि त्याच्यातून हा महोत्सव होतो. हाही एक माझा आनंदाचा भाग आहे.
चित्रनगरीची घोडदौड आता 50व्या वर्षाकडे सुरू होत आहे आणि 2027मध्ये चित्रनगरीला 50 वर्ष पूर्ण होत आहे आणि अशा 50 वर्षाकडे वाटचाल करताना असा महोत्सव, असा उपक्रम होणं हा पण एक सुवर्णयोगच आहे. नव्या वाहनांना आणि स्पर्धेला सामोरे जाण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरत चित्रनगरी नवीन नवीन उपक्रम राबवत आहे. जसे राज्याचं पहिले चित्रपट धोरण लवकरच आपल्यासमोर येईल. त्यानंतर कलासेतू पोर्टल आपण लॉन्च केलेलं आहे, ज्याच्यामध्ये चित्रपटसृष्टीतील आणि चित्रनिर्मितीतील विविध घटक एका सेतूवर, एका ब्रिजवर येतील अशी ती संकल्पना आहे. त्यानंतर एक खिडकी योजना म्हणजे चित्रपट निर्मितीसाठी परवानगीसाठी एक खिडकी योजना आपण महाराष्ट्रभर लागू केलेली आहे. चित्रनगरीचा अत्याधुनिक सोयीनी आपण विस्तार करत आहोत आणि नवीन नवीन संकल्पना त्यामध्ये राबवत आहोत, जसं की प्री प्रोडक्शन आणि पोस्ट प्रोडक्शन फॅसिलिटीज, अत्याधुनिक स्टुडिओज आणि नव्या तंत्रज्ञानाने युक्त स्टुडिओज असे आता आपण निर्माण करत आहोत. आणि चित्रनगरीलाही एका चित्रपटाचे आंतरराष्ट्रीय डेस्टिनेशन बनवण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत.
मराठी महाराष्ट्र आहे, मराठी भाषेचा महाराष्ट्र आहे. आणि काय योगायोग आहे पहा, काही महिन्यापूर्वीच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. म्हणजे जी आपली 2000 वर्षाहून अधिक अशी प्राचीन असणारी मराठी भाषा, या मराठी भाषेला टिकवण्याचं, जिवंत ठेवण्याचं, वाढवण्याचं काम अनेक माध्यमांनी केलं आहे, अनेक व्यक्तींनी, संस्थांनी केलं आहे. आणि मी असं मानतो की मराठी चित्रपट हा असा प्रभावी माध्यम आहे की यानं मराठी भाषा, मराठी संस्कृती टिकवण्याचं देखील काम केलेलं आहे. त्याच्यामुळं मराठी चित्रपटाचा महोत्सव हा उत्सव स्वरूपामध्ये झालाच पाहिजे अशी भूमिका शासनानं, माननीय मंत्री महोदयांनी मांडली आणि आम्ही ठरवलं की या वर्षापासूनच हा मराठी चित्रपट महोत्सव सुरू करायचा आणि हा केवळ एका वर्षापुरता नसेल, इथून पुढं कायमस्वरूपी हा मराठी चित्रपट महोत्सव.
महाराष्ट्रामध्ये साजरा केला जाईल. आपल्याला कल्पना असेल की चित्रपटसृष्टी जी आहे, म्हणजे M&E sector जो आहे, म्हणजे मीडिया अँड एंटरटेनमेंट सेक्टर जो आहे, हा आपल्या भारतीय इकॉनॉमीमध्ये GDPमध्ये साधारण 2.5% एवढा सहभाग देत असतो. आणि हा याचं पोटेन्शियल इतकं आहे की 7% पर्यंत ही चित्रपटसृष्टी जी आहे, एंटरटेनमेंट सेक्टर जो आहे तो कॉन्ट्रीब्यूट करू शकतो. आणि यातून फार मोठी रोजगार निर्मिती देखील यातून ही निश्चितपणे होणार आहे. त्याच्यामुळं केवळ मनोरंजन नाही, लोकांना एकत्र आणणं आणि आपल्या आर्थिक उलाढालीमध्ये देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये योगदान करणारी अशी ही सृष्टी आहे. म्हणून याला पाठिंबा महाराष्ट्र शासनाचा निश्चितपणे असा राहणार आहे.
माझा जन्म महाराष्ट्रात झाला. या महाराष्ट्रामध्ये कला म्हणजे आर्ट याला जास्ती महत्त्व आहे आणि जास्ती समज पण आहे लोकांमध्ये. त्यामध्ये मी इतक्या वरच्या पदाला तुम्ही मला नेऊन ठेवलेत की आता मलाच कळत नाही मी आता याच्या पुढे काय करू. एकाच वर्षी तुम्ही मला महाराष्ट्र भूषण पण पदवी देताय, त्याच्यानंतर तुम्ही लगेच सरकारकडून हे पण पदवी मिळते मला, पद्मश्री. कित्येकदा विचारतो एवढं काय केलं असेल मी, पण मी काहीतरी केलं असावं. किंबहुना माझी या एकंदर प्रकारामध्ये, या कलेमध्ये माझी एकंदर जी ओढ आहे आणि मी जे सतत तोच विचार करून मी सतत पुढे काम करत राहिलो, कुठल्याही गोष्टाची पर्वा न करता, त्याचं हे प्रतीक आहे, त्याचं हे मला मिळालेलं फळ आहे असं मला वाटतं. फार कमी ह्याच्यात मिळत आहे, कमी लोकांना असं मिळतं. आणि आज आपण सगळ्या जनतेनं, तुम्ही जर मला पाठिंबा दिला नसता तर हे शक्यच झालं नसतं. कारण आर्टिस्ट हा कितीही असला चांगला तरी तो जी आपली कला सादर करतो ती किती लोकांपर्यंत पोचते आणि किती मान्यवर त्याला आपली साथ देतात याला जास्ती महत्त्व राहतं. एकटा एक माणूस काही करू शकत नाही. तुम्ही माझ्यावर कायम राहिलात, यापुढेही तुम्ही कायम राहाल असं मला वाटतं.
सर्वात प्रथम तर मला अतिशय आनंद होतो हे घोषित करण्यामध्ये की या देशातील पहिला आंतरराष्ट्रीय मराठी महोत्सव आजपासून सुरू झाला, हे आज या ठिकाणी घोषित मी करतो.
आपले सिनेमे 2016 पासून, बरोबर आहे ना असे मॅडम, आपण कानला घेऊन जायला लागलो. सरकारच्या वतीने काही महोत्सवांना आपण मदतही करायला लागलो, ती परंपरागत आहे. आमचे जब्बार पटेल साहेब पुणे फिल्म फेस्टिवल अतिशय उत्तम पद्धतीने करतात, जगभरातील लोक येतात. आमचे किरण शांतारामजी मुंबईमध्ये एक फिल्म फेस्टिवल करतात, जगभरातले सिनेमे येतात. आणि हे झालं पाहिजे. यांच्या उपस्थितीमध्ये हा आंतरराष्ट्रीय मराठी फिल्म महोत्सव होतोय, याचाही मला अतिशय आनंद आहे. आजचा दिवस अजून एका कारणाने आपण नोंद करून ठेवावा असा आहे, कारण दादासाहेब फाळके यांचे नातू चंद्रशेखर पुसाळकर या सगळ्यांमध्ये आपल्यामध्ये आज उपस्थित आहेत. मी त्यांचं स्वागतही करतो आणि त्यांनी मला जी माहिती दिली त्यानुसार राजा हरिश्चंद्र हा जो पहिला सिनेमा दादासाहेब फाळके यांनी विश्वाला दिला, त्याचा पहिला प्रीमियर ऑलिम्पिया थिएटर गिरगाव येथे झाला. तो दिवस म्हणजे 21 एप्रिलचाच दिवस होता आणि याला आता 112 वर्ष झाले. 112 वर्षापूर्वी ज्या सिनेमाचा प्रीमियर ऑलिम्पिया थिएटर गिरगाव येथे झाला आणि ज्यांनी दृकश्राव्य एका अर्थाने पूर्ण देशाला आणि जगाला दाखवलं की सिनेमा हा असा बनवतात, त्या आपल्या एका मराठी माणसाचा कलाकृतीच्या प्रीमियरचा आजचा हा दिवस आहे आणि म्हणून हा नोंद करण्यासारखा आहे. मी तर खारगे साहेब आपल्याला विनंती करीन, जगभरातल्या ज्या मोठमोठ्या इव्हेंट्स होत असतात त्या सगळ्या इव्हेंट्सना तारीख आणि महिना ठरलेला असतो, कारण जगभरातली जी लोक फिरणारी असतात त्या सगळ्यांना वर्षभराचं, 2 वर्षाचं स्वतःचं वेळापत्रक हे लावायचं असतं, कारण त्या पद्धतीनेच ते त्यांची मार्गक्रमणा करू शकतात. जसा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दावोसला तो कधी होणार ठरलेला आहे, कान फिल्म फेस्टिवल कुठल्या महिन्यात होणार तो ठरलेला आहे. तसा यापुढे मसीफ पाटील मॅडम 21 एप्रिल दादासाहेब फाळकेंच्या स्मृतीला अभिवादन करून मराठी चित्रपट महोत्सव आंतरराष्ट्रीय दर्जाचा याच काळात सुरू होईल हे आपण त्या ठिकाणी आज ठरवलं.
यावेळी चित्रपताका महोत्सवाच्या शीर्षक गीताचं लोकार्पण करण्यात आलं.
स्वप्नरूपेरी पडद्यावरचे साकाराया हात किती, नवतंत्राची घेऊन किमया नवरस रसिका मोहविती. नव्या जुन्याचा मेळ रंगविल खेळ, हीच ती वेळ वाजला डंका. मराठमोळ्या अभिमानाची चला फडकवू चित्रपताका, चित्रपताका, चित्रपताका.
अनुभव आणि ज्ञानाचं अनोखं संमेलन या ठिकाणी घडलं. इथे काय घडलं नेमकं? कार्यशाळा आणि परिसंवाद. काय माहिती आहे रसिक हो, चित्रपट हा फक्त बघायचा नसतो तर तो शिकायचा असतो. शिकणार कशातनं? कार्यशाळा आणि परिसंवादातनं.
क्या बात है. आणि बरं का प्रेक्षक हो, दिग्दर्शन, संकलन, पटकथा लेखन या क्षेत्रातील जाणकारांशी भेटण्याची ही होती एक विशेष संधी.
आणि ती संधी सगळ्या रसिक प्रेक्षकांनी, चित्रपट प्रेमींनी अनुभवली, घेतली आणि आपली जी काही ज्ञानाची उंची आहे ती या ठिकाणी येऊन वाढवली. आणि नक्कीच यातनं एक चित्रपटाचा रसास्वाद किंवा आस्वाद हा रसिकांना आणखीन चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या काळात घेता येणार.
नमस्कार. चित्रपताका 2025चा हा पहिला आगळा वेगळा मराठी चित्रपट महोत्सव आणि या महोत्सवामध्ये आपल्यासोबत आहेत वर्षा उसगावकर ताई. ताई, खूप खूप नमस्कार. It's fantastic to see you. कसं वाटतंय?
खूप धन्य वाटते, कारण महाराष्ट्र शासनाचा हा पहिला वहिला एक आंतरराष्ट्रीय दर्जाचा असा चित्रपताका चित्रमहोत्सव आहे आणि प्रत्येक राज्यात असे महोत्सव होतात. आपल्या शासनासाठी पाहिजे होता आणि बेटर लेट दॅन नेवर जे म्हणतात त्याप्रमाणे उशिरा का होईना पण शासनाने दखल घेतली आणि हा चित्रपट महोत्सव भरवला. त्यामुळे चित्रपटाची म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, त्या फॅमिलीची एक भाग या नात्याने मला अतिशय आनंद होतो आहे, कारण I belong to film fraternity.
खूपच आनंदाची गोष्ट आहे आणि क्षण आला भाग्याचा असं वाटतंय.
खूप अभिमान वाटतोय, कारण पहिला खास मराठी भाषिक मराठी चित्रपटांचा चित्रपताका हा महोत्सव आज सुरू झाला आहे आणि त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचं मी निवेदन करू शकले सुबोध बरोबर, याचा विशेष आनंद आहे. आपल्या शासनातर्फे इतके चांगले चांगले प्रयत्न होत आहेत आणि त्याची मुहूर्तमेढ आज रोवली गेली. तर या चित्रपताका मराठी चित्रपट महोत्सवासाठी मी मनापासून शुभेच्छा देते.
या महोत्सवात आल्यानंतर आपल्याला कसं वाटतंय?
अभिमान वाटतोय आणि महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार यांच्या कार्यकाळात हा पहिला वहिला आंतरराष्ट्रीय दर्जाचा चित्रपताका मराठी चित्रपट महोत्सव सुरू झाला, याचा अभिमान वाटतो आणि आनंद होतोय की आपल्या मराठी चित्रपटांसाठी सुद्धा इंटरनॅशनल लेवलचा हा फेस्टिवल महाराष्ट्र शासनाने अरेंज केला आहे आणि मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, अजित पवार साहेब आणि सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि वर्षानुवर्ष याची रंगत आणि लज्जत निश्चितच वाढत जाईल याची मला खात्री वाटते.
आनंदाचा आणि अभिमानाचा हा क्षण आहे. आत्तापर्यंत मराठी कलाकार, तंत्रज्ञ यांच्या पाठीमागे सरकार होतं, सरकार वेगळ्या पद्धतीने पाठिंबा देत होतं, पण आज भरभक्कम पाठिंबा मिळाल्यासारखा वाटतोय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचा पहिला मराठी चित्रपट महोत्सव ज्याच्यामध्ये 41 चित्रपटांची पर्वणी रसिकांसाठी आहे. त्यामुळे ना इतकी सकारात्मक सगळी भावना सगळ्यांच्या मनात आहे आणि ह्यातून आमच्यासारख्या कलाकारांना, दिग्दर्शकांना, तंत्रज्ञांना अधिकाधिक चांगलं काम करण्याची ऊर्जा मिळणार आहे की पुढच्या वर्षी या चित्रपट महोत्सवात आपला चित्रपट असायला हवा, यासाठीचं बळ अशा चित्रपताका नावाच्या चित्रपट महोत्सवातून मिळणार आहे असं मला वाटतं.
नाही, मला प्रचंड कौतुक वाटतोय की अशा पद्धतीचा चित्रपट मराठी चित्रपटांसाठी हा महोत्सव महाराष्ट्र शासनाकडनं सुरू होतोय. कारण आपल्या सगळ्यांना बऱ्याचदा खूप मराठी चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघायचे असतात, पण काही कारणास्तव राहून जातात आणि मग खंत राहते की हा एखादा सिनेमा राहून गेलाय. तर असे भरपूर सिनेमे जे आमचेही कधी कधी राहून जातात बघायचे, तर या महोत्सवाच्या निमित्ताने असे काही चित्रपट मोठ्या पडद्यावरती बघायला मिळतील. शिवाय आपल्या देशामध्ये भरपूर जगभरातील चित्रपट महोत्सव होत असतात आणि महाराष्ट्र शासनाकडनं होणारा हा हे पहिलंच वर्ष आहे. त्यामुळे या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या यादीमध्ये हे नाव ह्या महोत्सवाचं जोडलं जाईल. चित्रपताका नावही फार सुंदर आहे, त्यामुळे इथून पुढे आपला हा चित्रपट महोत्सव फार गाजेल. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचवूयात की मराठी चित्रपट नक्कीच तुम्हाला उत्तम आपण म्हणतोच आहोत की आंतरराष्ट्रीय दर्जा असलेला हा महोत्सव आहे आणि आंतरराष्ट्रीय दर्जा असलेले सगळे चित्रपटसुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सो मी प्रेक्षकांना आमंत्रित करते या महोत्सवासाठी आणि निश्चितच महाराष्ट्र शासनाचं कौतुक.
अरे, खूप छान वाटतंय. म्हणजे पहिल्यांदा या महोत्सवाबद्दल कळलं तेव्हाच मला असं वाटलं ही खूप मोठी स्टेप आपण उचललेली आहे. हा खूप सॉलिड प्रकल्प आहे आणि मला असं वाटतं त्या निमित्ताने खूप छान छान मराठी फिल्म लोकांपर्यंत पोहोचणार आहेत ज्या पोहोचल्या जात नाहीत.
चित्रपताका या नावाने मराठी फिल्म फेस्टिवल होतो आहे आणि 41 उत्कृष्ट चित्रपट दाखवले जात आहेत. हे म्हणजे प्रेक्षकांसाठी खूप मोठी मेजवानी आहे आणि असं मला वाटतं की प्रेक्षकांची एक ती एक आवड निर्माण होईल. लोक सिनेमा बघतात, 41 सिनेमा बघितल्यानंतर त्यांना एक वेगळं, जसं हापूस आंब्याची पेटी एकत्र बघायला मिळते ना, तसं तसं आहे. हापूस आंबे मग छान गोड असे चित्रपट आहेत आणि वेगवेगळे चित्रपट, अगदी म्हणजे कॉमेडी म्हणा, हॉरर म्हणा, सगळे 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 चित्रपट आहेत. त्यामुळे लोकांना ही मेजवानीच आहे. खूप खूप बरं वाटतं.
1985 साली पहिली मराठी फिल्म केली होती, तुझ्या वाचून करमेना. लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, अलका कुबल आणि आमच्या दोघांची पहिली डेब्यू फिल्म होती ती. ते तेव्हाचपासूनचा आतापर्यंत जवळजवळ 40-42 वर्षाचा अनुभव आहे. आणि आता हा चित्रपताका हा आपला आंतरराष्ट्रीय दर्जाचा महोत्सव साजरा होतो आहे. खूप चांगली पर्वणी आहे. आत्ताची जी पोझिशन आहे सिनेमांची, सिनेमा बघायला लोक येत नाही आहेत, तर ती मला असं वाटतं की हे इथून सुरुवात होईल, लोकांना कळेल की आपल्याला यायला पाहिजे. आणि एवढी जुनी फिल्म्स आहेत सगळ्या, त्या आमच्या पण काही फिल्म आहे यामध्ये तुम्हाला दिसणार आहेत. आणि सांस्कृतिक मंत्र्यांना हॅट्सऑफ, कालच ते आमच्याबरोबर होते. आमचा 100वा प्रयोग होता आजीबाई जोरातचा, तर ते आले होते. तर त्यांनी यावेळी कानसाठी 4 सिनेमे, एक नाही, 2 नाही, 3 नाही, 4 सिनेमे सिलेक्ट केलेत. तर त्यांना त्यांचा हा एक त्यांचं पहिलं वर्ष आहे त्यांनी आणि पहिल्या वर्षी त्यांनी एवढा दणका दिलेला आहे. तर मला असं वाटतं की हॅट्स ऑफ टू सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार.
तर आपल्यासोबत या ठिकाणी ॲडव्होकेट आदरणीय आशिषजी शेलार, आज आपण एक खूप छान घोषणा केली, शासनाची योजना जाहीर केली आपल्या रसिक प्रेक्षकांसाठी. तर काय वाटतंय, पहिला आपण म्हणालात की चित्रपट महोत्सव हा दरवर्षी एप्रिल महिन्यातच होईल, काय सांगाल त्याविषयी?
चित्रपताका आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव महाराष्ट्र शासनाच्या वतीने पहिलंच वर्ष सुरू होत आहे. माझ्या खूप शुभेच्छा आहेत. महाराष्ट्र सरकारचं याला पूर्णपणे पाठबळ आहे आणि अशा पद्धतीचा चित्रपट महोत्सव, तोही आपल्या मराठी चित्रपटांचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा आपण करताना समोर जी नवनवीन आव्हानं येत आहेत, ज्यामध्ये कथा, कथानक, कलाकार, इफेक्ट्स, टेक्नॉलॉजी, AI या सगळ्यावर टेक्नॉलॉजिकलसुद्धा मात करण्याची क्रिएटिव्हिटी, सृजनशीलता करणाऱ्या चित्रपटांना प्रोत्साहनात्मक मदत करण्याची योजना आज आम्ही घोषित केलेली आहे आणि बरोबरीने सिनेमा मराठी जो आपला पुढे चालला आहे त्याला पूर्ण बळ देणं हे आपण ठरवलेलं आहे.
मराठी चित्रपटामध्ये काम करायला इच्छुक असणारे जे कलाकार, नवोदित कलाकार ज्यांना यायचं असतं, तर त्यांना चित्रपट निर्माते इकडं ऑडिशनसाठी बोलवतात. त्यामध्ये अनेक अनेक अडचणी असतात. पण त्याच्याऐवजी आपलं आता पु ल देशपांडे नवीन अकॅडमी आपली झालेली आहे. या ठिकाणी चांगलं डबिंग आणि बाकी सगळी स्टुडिओ या ठिकाणी खूप चांगला झालेला आहे. तर या ठिकाणी त्या नवीन मुलामुलींनी या ठिकाणी यावं, वेगवेगळे जॉनर, वेगवेगळ्या कथानक आम्ही तयार करून ठेवू आणि त्यांचं रेकॉर्डिंग केलं जाईल, ऑडिशन घेण्यात येईल आणि एक बँक त्याचा तयार करण्यात येईल. आणि जे निर्माते आहेत त्यांना देखील विविध कलाकार ते देखील शोधामध्ये असतात, तर त्यांना देखील या ठिकाणी तसे ऑडिशन म्हणजे त्यांना रेडीमेड या ठिकाणी मिळतील. हे 4 दिवस तर आपण मोफतच करत आहोत आणि नंतर अगदी नाममात्र असणार आहे. पण मेन याचा मागचा हेतू की मराठी आमची मुलं मुली जी आहेत त्यांनी या क्षेत्रामध्ये ज्यांना यायची आवड आहे त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म आपण निर्माण करून देत आहोत.
मराठी सर्जनशीलतेचा आंतरराष्ट्रीय ठसा ठरला चित्रपट महोत्सव 2025 चित्रपताका.
हा महोत्सव केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर ते होतं एक चिंतन, एक चळवळ आणि एक संवाद.
आणि नक्कीच यावेळेस आपण आभार मानतो आहोत शासनाचे, कलाकारांचे, आयोजकांचे, तसेच रसिक प्रेक्षकांचे आणि ज्यांनी भरभरून या चित्रपट महोत्सवाला दाद दिली अशा सर्व मराठी जनांचे.
तर भेटूया लवकरच नव्या पडद्यावर नव्या कथेसोबत. तोपर्यंत चित्रपताका 2025 मध्ये उमटलेल्या चित्रवेलाचे रंग आपल्या मनात कायम फुलत राहो.